आपण पाहत आहात Janshakti news eighteen, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. ईर्ष्याचे नव्हे तर विकासाचे राजकारण केले, युवा नेते उत्तम पाटील. बोरगावातील गोंधळी व बुडग जंगम समाजातील शेकडो कार्यकर्त्यांचा उत्तम पाटील गटामध्ये प्रवेश. बोरगावात भाजपाला मोठा धक्का. आपण कधीही ईर्ष्या, द्वेष, जातपातीचं राजकारण केलं नाही. विकासाचं व्हिजन डोळ्यासमोर ठेवून नेहमी सकारात्मक कार्य केले. निपाणी मतदारसंघांमध्ये कोणतेही सत्ता व पाठिंबा नसताना स्वतःचा गट व अस्तित्व निर्माण केले, केवळ जनतेच्या पाठिंबामुळे. जनता व मतदार हीच माझी मोठी ताकद आहे. आज बोरगावातील या समाजाने आमच्या गटात प्रवेश करून काम करण्यासाठी बळ दिले आहे. त्यांच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभे राहणार आहे. समाजाच्या वस्तीमध्ये पाणी, गटारी, रस्ते, लाईट, अन्य सुविधा नगरपंचायतीच्या माध्यमातून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. या नगराला स्वर्गीय रावसाहेब पाटील दादा नगर करण्याचा जो आपण संकल्प केला तो खरंच कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन युवा नेते उत्तम पाटील यांनी केले. ते बोरगाव तालुका निपाणी येथील गोंधळी समाज व बुडग जंगम समाजातील शेकडो कार्यकर्त्यांचा युवा नेते उत्तम पाटील गटात पक्षप्रवेश कार्यक्रमात बोलत होते. अध्यक्षस्थानी नगराध्यक्ष दिगंबर कांबळे होते. प्रारंभी स्वागत भाषण नारायण आडेकर यांनी केले. त्यानंतर समाजाच्या वतीने युवा नेते उत्तम पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गोंधळी व बुडग जंगम भटके समाजातील अनेक महिला, पुरुष, युवक यांनी उत्तम पाटील यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश केला. यावेळी त्यांचे पक्षात भव्य स्वागत करण्यात आले. असंख्य कार्यकर्त्यांनी उत्तम पाटील यांच्या समवेत राहण्याचा निर्धार करून मोठ्या जयघोषात त्यांना जाहीर पाठिंबा दिला. नगराध्यक्ष दिगंबर कांबळे म्हणाले की ज्यांनी चार वर्षात बोरगावचा विकास केला म्हणणाऱ्या नेत्यांना या मागासवर्गीय गोंधळी व बुडग जंगम समाजाच्या समस्या दिसल्या नाहीत काय? गेल्या अनेक वर्षांपासून हा समाज नागरी सुविधापासून वंचित आहे. आमचे नेते उत्तम पाटील यांच्या पुढाकाराने या समाजाला अनेक सुविधा देण्यास कटिबद्ध असल्याचे सांगितले. यावेळी राजू संकन्नावर, नारायण आडेकर, काकासाहेब वाघमोडे, नगरसेविका शोभा हवले, नगरसेवक अभय मगदूम, तुषार कांबळे यांनीही मनोगत व्यक्त केले. पक्षप्रवेश कार्यक्रमास राजू मगदूम, अशोक माळी, पिंटू कांबळे, उपनगराध्यक्षा भारती वसवाडे, राजू पाटील, तुळशीदास वसवाडे, अश्विनी पोवार, गिरिजा वठारे, संगीता शिंगे, मनोज पाटील, जयपाल नागावे, जावेद मकानदार, पिरगोंडा पाटील, अमर शिंगे, गोंधळी समाजातील दादासो वाघमोडे, कुमार इंगळे, सागर वाघमोडे, संजू वाघमोडे, पांडुरंग आडेकर, भीमा वाघमोडे, सुरेश इंगळे, बाबूराव वाघमोडे, सदाशिव वाघमोडे तसेच बुडग जंगम भटके समाजातील परशुराम संकन्नावर, मारुती कोंडुरे, नागेश संकन्नावर, दुर्गप्पा कोंडुरे, कृष्णा संकन्नावर यांच्यासह कार्यकर्ते व समाजातील महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनशक्ती न्यूज एटीनसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
आज अण्णा तुम्ही सुद्धा हे मनात जरा घेऊन आणि ह्या पंधरा वर्षाच्या काळामध्ये आम्ही काय करून घेतले, फक्त एक जागा करून घेतले, ते सुद्धा जागा कसं करून घेतले त्याचं पण कारण सांगणार आहे.
आज इथं अण्णा नाही, आम्हाला एनओसी जर नाही दिला असतं तर पंचायतीतनं काम झालं असता काय? पंचायतीतनं काम झालं असता काय? आज एनओसी द्यायला कारण उत्तम दादा पाटील आहेत. कारण काय सांगतो मी, त्याने आम्हाला एनओसी दिलं म्हणून आज आम्ही बेंगलूर पत्र पण गेलं आणि कुठं पण जायचं होतं तिथून पत्र आमची कागद रंगवलं आणि करून आणलं. खरं एक दिवस सुद्धा पंचायतीतला कागद घेताना अण्णाने म्हटलं की हे कागद ह्या गोंधळ्याला, ह्या बुडीक जंगम समाजाला द्यायचं नाही असं म्हटलं नाही. करून घ्या तुम्ही, गरीब आहे, माझं गावचं आहे. अरे माझं गावचं माझ्या गावाला येणार आहे म्हणून त्यांनी अण्णा त्यांनी आम्हाला साथ दिलतं आणि आम्ही सुद्धा पंधरा वर्ष त्यांनी दिलेल्या कारणामुळे आम्ही सुद्धा राबलो. पंधरा वर्ष आम्ही त्यांचं प्रामाणिकपणे काम सगळ्या पद्धतीने केलो. आज मी एक साधा एक मी माणूस व्यक्ती आहे, मी सुद्धा दहा दहा गाड्या भरून मी आज निपाणला कार्यक्रमाला नेलो, परंतु आमचं नाव काय आलेलं नाही आहे. समाजाचं काम जेवढं करायचं होतं त्याच्या डोक्याच्या वर प्रयत्न केलं तरी बी आमच्या समाजासाठी आम्ही एवढ्या वेळा नेलं तरी एक वेळा सुद्धा आमच्या कामामुळे इथं बोर घातलं, तिथं डाम नाही, तिथं डाम आहे, तिथं कलेक्शन नाही. कसं पाणी पिणार अण्णा? कसं पाणी पिणार हो? कुठलं पाणी पिणार? अशोकांना दिल्यावर पाणी पिणार, अशोकांना दिल्यावर पाणी पिणार आणि पाणी नसलं तर बिरोबा मंदिरला जाऊन पाणी आणणार. हाय का खरं? खरं असलं तर ठाया वाजून सांगा, ठाया वाजून सांगायला पाहिजे होतं. आज एका दिवसामध्ये सांगितल्याबरोबर अण्णाने ह्या ठिकाणी पाईपलाईन आणि हे रस्ता केलेला एक मिळून येता एवढा फास्ट मी बघितलो असून पंधरा वर्षात उत्तम अण्णा पाटील असतील. का असतील म्हणतो माहितीये का? एवढा स्पीड करणार नेत्याला मी माझ्या पंधरा वर्षात बघितलो नाही. मला पंधरा वर्षाचं एक्सपिरियन्स नाही, साधारण कार्यकर्ता आहे. आज एवढ्या लोकांना गोळा केलाय, साधारण कार्यकर्ता एवढ्या लोकांना गोळा करतोय म्हणजे ह्याचं कारण त्या कार्यकर्त्याचं किंमत नाही आहे. म्हणून आज उत्तम अण्णा माझ्या गावचा आहे, मला ढकलू दे, परंतु माझा काम अण्णा करा म्हणून त्यांच्या घराबद्दल जायचं मला एक संधी दिलेत, ह्या समाजानं साथ दिल्यात, माझ्या गोष्टीला मान्यता केल्यात, त्याबद्दल मी मनापासून तुमच्या सगळ्यांचा धन्यवाद सांगतोय. अजून एकात्री येऊया. अजून राजू मी म्हणतोय, तू माझ्या आता म्हटलाच दादाने आमचे पसे आताबद्दल आम्ही एवढं वर्ष काढलं, अरे आम्हाला कसं
कशा पद्धतीनं केलं हे सुद्धा सांगण्याचा प्रयत्न आमच्या इथले स्थानिक सर्व लोकांनी केला. मी एवढंच सांगू इच्छितो की मी काम करत असताना माझा अतिशयोक्तीपणा मी सांगत नाही, परंतु शोभा आवलेने आपल्या मनोगतामध्ये काय सांगितलं की बोरगाव काय होतं आणि आज काय झालं.
ज्या पद्धतीचं राजकारण बोरगावमध्ये होतंय आपण सुद्धा सर्वांनी बघितलेलं आहे आणि मंचावर बसलेल्यांनी सुद्धा बघितलेलं आहे. चुरशीचं ईर्ष्येचं राजकारण आपल्या गावामध्ये होतं, परंतु ज्या वेळेला पहिली सत्ता आमच्या हातामध्ये आली, पस्तीसला पस्तीस ज्यावेळी नगर ग्रामपंचायत सदस्य आले, मला वाटतं ते शेवटचा पिरियड असेल, त्याच्यानंतर नगरपालिका झाली आणि नगरपालिका झालेपासून शिवाजी आज गावात काय परिस्थिती आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. मी कधीही ईर्ष्येचं राजकारण माझ्या आयुष्यात केलेलं नाही. मी कोणालाही माझ्या प्रतिस्पर्धी कधीही समजलेलं नाही. ज्यांचा विकास ज्यांनी करत असतील त्यांच्याकडून होऊ दे, माझ्या त्याबद्दल सुद्धा माझं कधी आडकाठी अथवा त्यामध्ये कधी मी हस्तक्षेप केलेला नाही. या प्लॉटच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कोण काम करून देत होतं त्यावेळेला मी कुणाला एक शब्दानं सुद्धा विचारलं नाही. एक शब्दाचा अडचण सुद्धा मी कधी माझ्या आयुष्यात केलेलं नाही. आज सुद्धा पट्टण पंचायतीमध्ये सगळेजण आपण जाता, मी कधी कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या ह्याचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या गटातटाचा आहे, मी कधीही विचारलेलं नाही. हे सगळं करत असताना सगळ्यांना बरोबरीने घेऊन जाण्याचं काम मी माझ्या माध्यमातून बोरगावमध्ये आजपर्यंत करत आलो. दादांच्या आशीर्वादानं आणि त्यांनी घालून दिलेल्या मार्गावर मी असेल, आमचे पितृतुल्य बंधू अभिनंदन पाटील असतील, आम्ही नेहमीच सर्वांना सोबत घेऊन जाण्याचं काम या बोरगाव नगरीमध्ये आजपर्यंत केलेलं आहे. ईर्ष्या ही माझ्या मनात कधीही नाही आणि मी कधी कुणावर ईर्ष्या केलेलीही नाही. आणि अनेक गोष्ट दिगंबरनं मला आपल्या मनोगतात व्यक्त केला की मी कोण मला सोडून गेले त्याबद्दल सुद्धा मी कधी चर्चा केलेली नाही. अनेकांना निवडून आणलो, अनेकांनी आपलं स्वार्थ साधून कधी कधी मला सोडून सुद्धा गेले, परंतु मी कधी त्यांना बोलवायच्या नादात गेलो नाही. कुठं जाणार आहे, सगळ्या बाजारात जाऊन यायला पाहिजे, कोण काय आहे कोण काय नाही हे त्यांना सुद्धा पारख व्हायला पाहिजे. मी माझं कर्तव्य केलं. दिगंबर, मी सोळा नगरसेवक या पुढे बसलेल्या मतदारांच्या जीवावरती आणलेले आहेत. या उत्तम पाटील एकट्याच्या जीवावर नाही, मंचावर बसलेले सगळ्यांचा परिश्रम आहे. या सगळ्यांच्या परिश्रमाने आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने ही नगरसेवक निवडून आलेले आहेत. उत्तम पाटील फक्त माध्यम आहे. मी काम करत असताना अनेक वेळा, दोन वेळा आपण आशीर्वाद दिला. दोन वेळा आशीर्वाद दिल्यानंतर पहिल्या नगरपालिकेच्या कारकिर्दीमध्ये मी अनेक विकास कामं करण्याचे प्रयत्न आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी केलो. दिगंबर, हे करत असताना सुद्धा अनेक अडचणी माझ्या समोर आल्या. त्या अडचणींच्यावर मात करून मी सरकारच्या मधून अनेक निधी आणण्याचा प्रयत्न या बोरगावच्या सर्वांगीण विकासासाठी त्या ठिकाणी केला. हे करत असताना आम्ही कुणावर टीका केलं नाही. आम्ही काय आहे ते पटवून सांगण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी नक्की केलो, परंतु कोण काय करायलंय कोण काय नाही हे मी कधीही कधी या माझ्या माझ्या भाषणातून सुद्धा कधी वाच्यता केली नाही. अगदी ज्या वेळेला मी आमदारकीला राहिलो त्यावेळेला सुद्धा मी विरोधकांच्यावर टीका केली. उत्तम पाटील काय, उत्तम पाटील तुमच्यासाठी काय करू शकतोय आणि मी तुमच्यासाठी काय करणार आहे, एवढीच वाच्यता मी माझ्या भाषणामध्ये माझ्या ह्याच्यातून केलं. मी वैयक्तिक कुणावरही आजपर्यंत टीका केली नाही आणि करणारही नाही. मी राजकारण करत असताना राजकारण फक्त निवडणुकीपुरतं असतो. ज्या वेळेला तुम्ही सर्वांनी मला त्या ठिकाणी आशीर्वाद दिला, बोरगाव पट्टण पंचायतीचे धुरा आमच्या नगरसेवकांच्याकडे दिला, त्यावेळेला सामान्य माणूस हा केंद्रबिंदू मानून त्या ठिकाणी आम्ही सर्वजण काम करताय. कुठल्याही बाबतीत, कुठल्या समाजाच्या बाबतीत, कुठल्या कुणाच्या बाबतीत आम्ही राजकारण कधीही केलेलं नाही. आमचं आज सुद्धा सांगतो, जर कोण तर काम करत असतील तर तुम्ही निश्चित त्यांच्याकडे जावा. मी कधीही कुणालाही आजपर्यंत अडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला नाही. तू तिथंच का गेलास, तू त्याच्याकडेच का गेलास, हे बघून मी कुणावर आज सुद्धा डूक अथवा त्याच्यावर कधी राग मानलं नाही. सगळेजण काम करायलाच आलेले आहेत, सगळ्यांचा प्रयत्न काम करण्याचाच आहे, मानस काम करण्याचाच आहे. काम करत असताना खरं निस्वार्थीपणानं काम करा.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.